47 या मैदानातील सुटतोय.
ज्ञानेश्वर वीर सांगवीकर यांच्याकडून 45 मध्ये सुंदर अशी गाडी पावली शंभू आणि भाल्याची, त्याबद्दल सनी ड्रायव्हर उरुळीकरांना या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना 500चं बक्षीस आहे. या ठिकाणी वडगाव पोलीस स्टेशनचे या ठिकाणी सर्व पदाधिकारी असतील, त्याचबरोबर सगळे या ठिकाणी पोलीस निरीक्षक असतील या ठिकाणी उपस्थित आहेत, कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे.
47 या मैदानातील पळतोय. दोघांच्यात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय शेवटच्या क्षणाला आणि बाजी मारली.
हा भैया प्रशांत भैया, गट क्रमांक आता 46 मध्ये पळालेली गाडी डबल पळाली असं या गाडी मालकांचं ऑब्जेक्शन आहे, ते चेक करा. देऊ का निकाल देऊ? हा गट क्रमांक 46चा निकाल या ठिकाणी बदलला जातोय. या ठिकाणी गाडी डबल पाळली असं ऑब्जेक्शन आलं होतं, पंचाने सांगितलं तो निकाल या ठिकाणी चेंज करायला. गट क्रमांक 46चा निकाल तास क्रमांक 4 मधून, 46 मधला निकाल तास क्रमांक 4 मधून पलगाडी धारेश्वर प्रसन्न दिलीप चव्हाण छत्रपती संभाजीनगर या गाडीला 46चा निकाल दिलेला आहे.
आणि आत्ताचा घ्या, आत्ताचा किती स्क्रीनवरती घ्या, आत्ताचा 47. आणि 46 वाले इथे यायचे, आपल्या बैलांची नावं सांगायचे. गाडी क्रमांक 47 चा निकाल तास.